नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजेश काळे आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण अ, सिन्नर तालुक्यातील खंबाळे या गावातील प्रग प्रगतशील शेतकरी दत्तू तोंडे यांच्या खरबुजाच्या प्लॉटवरती आहोत. तर या प्लॉटला अ, पूर्णपणे आज साठ दिवस झाले. पूर्णपणे या प्लॉटला रेवा कृषी तंत्रज्ञान त्यांनी वापरलेलं होतं. त्याचबरोबर ना वेळोवेळी व्हिजिट करणारे आमचे सहकारी मुळे सर, त्यांना त्यांचे मार्गदर्शन लाभलेले होते. तर तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे उत्कृष्ट असा साठच दिवसांचा प्लॉट आपल्याला इथं बघायला मिळतोय. खरबूज या पिकाला मार्केटमध्ये सर्वाधिक गुणवत्ता असलेलं मानांकन जे आहे, म्हणजे जी जाळी आहे ती मालाला जाळी पूर्णपणे आलेली आहे. उत्कृष्ट असा माल आपल्याला इथं बघायला मिळतोय. कुठल्याही शेतकरी बांधवांना खरबूज या पिकाविषयी अधिक माहिती हवी असल्यास किंवा मार्गदर्शन हवे असल्यास रेवा कृषीला संपर्क करू शकता. धन्यवाद.